राष्ट्रीय विज्ञान दिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हलदोला येथे रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि नॅशनल सायन्स डे अतिशय उत्साहानं विद्यार्थ्यांनी रंगांच्या संगतीमध्ये साजरा केलेला आहे. काय नाव आहे तुमच्या रांगोळीचं?
चंचुपात्र.
विविध तुमच्या वैज्ञानिक साहित्यांचं हे प्रदर्शन दिसतंय याच्यामध्ये. खूप छान. काही कसली रांगोळी आहे? चंद्रयान. तुमची कसली आहे?
वेगवेगळे साहित्य.
तुमची कशाची आहे?
न्यूटनची तबकडी.
न्यूटनची तबकडी. खूप सुंदर.